नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 86व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात 800 ते 806 एकूण 7 नावं आहेत. सुवर्णबिंदुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महाह्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त आहेत, सुवर्णबिंदू आणि अक्षोभ्यः. पहिलं नाव सुवर्णबिंदू. सुवर्णबिंदू म्हणजे ज्याचे अवयव सुवर्णाप्रमाणे तेजस्वी आहेत. परमात्मा हा सुवर्णरूप आहे, तेजस्वी प्रकाशरूप आहे, किंवा ज्याच्यामध्ये चांगले वर्ण व बिंदू आहेत असा मंत्रस्वरूप ओंकार हे ज्याचे स्वरूप आहे. ओंकाराच्या अ, उ, म या तिन्ही मात्रा हे अक्षरबिंदू हे तेजस्वी आहेत. ओम हे एकाक्षरी ब्रह्मच आहे. विश्वातील संपूर्ण ज्ञान ओंकारात सामावलेले आहे. दुसरं नाव अक्षोभ्यः. न क्षोभ्यः अक्षोभ्यः म्हणजे जो क्षोभ पावत नाही तो अक्षोभ्य. क्षोभ म्हणजे राग. राग द्वेषादी विकारांनी ज्याचे अंतःकरण मलिन होत नाही असा. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, लोभ हे षडविकार त्याच्यापाशी नसतात. तिसरं नाव सर्व वागीश्वरेश्वरः. सर्व वागीश्वराणाम ईश्वरः इति सर्व वागीश्वरेश्वरः. वाक म्हणजे वाणी. वाणीवर प्रभुत्व असलेल्या ब्रह्मदेव इत्यादी वाचस्पतींचा प्रमुख असा परमात्मा आहे, म्हणून त्याला सर्व वागीश्वरेश्वर असं म्हटलेलं आहे.
चौथं नाव महाह्रदः. ह्रद म्हणजे सरोवर, महा म्हणजे विशाल, विशाल असे सरोवर म्हणजे सागर हे ज्याचे स्वरूप आहे. हे सरोवर आनंद स्वरूपी आहे. परमात्मा हा अध्यात्म ज्ञानाचा अथांग डोह, अथांग सागर स्वरूप असल्याने महाह्रद हे त्याचे नाव. पाचवं नाव महागर्तः. महागर्त म्हणजे अतिविशाल असा खड्डा. गर्त शब्दाचा अर्थ खड्डा असा आहे. अत्यंत खोल अशी दरी असाही अर्थ इथे घेता येईल. परमात्म्याने निर्माण केलेली मायारूपी दरी अतिशय विशाल आहे असा महागर्त या नामाचा अर्थ. सहावं नाव महाभूतः. पंचमहाभूते हे ज्याचे स्वरूप आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही अधिकाधिक व्यापक होत जाणारी रूपं आहेत. त्याही पलीकडे अहंकार, बुद्धी, मन आणि त्याच्याही पलीकडे परमात्मा आहे, म्हणून महाभूत हे परमात्म्याचे नाव. यानंतरचं शेवटचं सातवं नाव महानिधेः. महान निधेः, निधी म्हणजे साठा. सर्व भूतमात्र जीवसृष्टी त्याच्यात साठवलेली आहे म्हणून तो महानिधी. परमात्मा हा अक्षर, अविनाशी आणि शाश्वत असा आहे. महा या विशेषणांनी सुरू होणारी ही शेवटची चारही नावं परमात्मतत्वाचं अगाधपण, अनंतत्व आणि अक्षयत्व दर्शवतात. या भागात 86व्या श्लोकातल्या सुवर्णबिंदू, अक्षोभ्य, सर्ववागीश्वरेश्वर, महाह्रद, महागर्त, महाभूत आणि महानिधी या 7 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.